News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या दिल्लीगेट विभाग अध्यक्षपदी प्रशांत दळवी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच वाहतूक सेनेच्या नगर विभाग अध्यक्षपदी अमोल गोरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर, शहर सचिव आर डॉक्टर संतोष साळवे, महिला सेनेच्या जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे, वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष अरुण चव्हाण, वाहतूक सेनेचे शहर अध्यक्ष अशोक दातरंगे, सावेडी विभाग अध्यक्ष किरण रोकडे आदी जण उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
Prashant Dalvi यांची दिल्ली गेट विभाग अध्यक्षपदी तसेच अमोल गोरे यांची नगर शहर वाहतूक विभागाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्या दोघांच्याकडूनही मनसेचे विचार हे घराघरात पोहोचले गेले पाहिजेत. जास्तीत जास्त युवक त्यांनी मनसेला जोडले पाहिजेत. तसेच मान्य राजसाहेबांना हेवा वाटेल असा जो महाराष्ट्र घडवायचा आहे त्या महाराष्ट्र घडवण्यात या दोघांच्याही बहुमूल्य योगदान लाभावे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. तसेच या दोघांच्या नियुक्तीबद्दल आणि त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news twenty four ghadamodi.